आज आपण रताळ्यापासून झटपट बनणारा पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक रताळं घेतलेलं आहे, मोठं रताळं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला आपण असं कट करून घेऊया, कारण एवढं मोठं रताळं आपण जर उकडवायला गेलं तर ते व्यवस्थित उकडलं जाणार नाही, शिजलं जाणार नाही. त्यामुळे ह्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत मी. बघा, मस्त असं मोठं रताळं आहे. आपल्याला पाहिजे तेवढंच आपण रताळं इथे घेणार आहोत. आता इथे मी घेतलेलं आहे कुकर आणि कुकरमध्ये हे रताळं ठेवलेलं आहे. ह्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी मी घातलेलं आहे. रताळी मात्र ह्यामध्ये बुडवायची नाही आहेत. बघा, रताळं असं वरच्या वरच राहिलेलं आहे, त्याला पाणी बिलकुल लागलेलं नाही आहे. झाकण आपण लावूया आणि 4 ते 5 शिट्ट्या घेऊन हे रताळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे रताळं शिजवून घेतलेलं आहे. तर त्यातलं अर्धा भाग मी ठेवून दिलेला आहे. आणि आता हे रताळं जे आहे ते आपण सोलून घेऊया. ह्याचं साल जे आहे ते काढून टाकू. तर इथे मी हे साल काढून टाकलेलं आहे आणि रताळ्याला आपण मॅश करून घेऊया, किंवा तुम्ही किसणीने किसून पण घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं मॅश करून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित मॅश झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. यानंतर इथे आलं, लसूण, मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. 4 मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. यानंतर धणा पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, काश्मीरी रेड चिली पावडर अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. एक मोठा चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. हाताने अशी चोळून घालायची कसुरी मेथी. यानंतर ह्यामध्ये अर्धा कप इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. यानंतर 1 चमचा इथे साजूक तूप घालणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे भरपूर. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने जरा दाबून दाबून ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. तर इथे मी हाताने दाबून दाबून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे जर गरज असेल तर थोडासा पाण्याचा वापर आपल्याला करावा लागेल. तर इथे मी थोडासा पाण्याचा वापर करून हे घट्टसर पीठ चांगलं असं मळून घेते आहे आणि मळून मळून ह्याला आपल्याला थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. इथे हे पीठ बघा व्यवस्थित मी सॉफ्ट करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा साजूक तूप पुन्हा लावलेलं आहे आणि पीठ जे आहे ते चांगलं आपण मस्त असं मळून घेतलेलं आहे. बघा, एकदम स्मूथ पीठ इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला विश्रांती न देता पिठाचे आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ह्याला विश्रांती देण्याची काही गरज नाही आहे.
असा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता याचा आपल्याला पराठा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि इथे आपण आता पराठा लाटून घेणार आहोत. तर इथे बघा, पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट असल्यामुळे ह्याचे काठ जे आहेत ते फाटतात. तर हा पराठा तुम्ही असाच शेकून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला फाटलेले काठ नको असतील तर झाकणाने अशा पद्धतीने ह्याला कट करून घ्या आणि मस्त असे पराठे तयार करून घेऊया. आता हे पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, थोडंसं साजूक तूप यावर घातलेलं आहे. यानंतर आपल्याला यावर पराठा घालायचा आहे आणि पराठा दोन्ही साईडने चांगला शेकून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवर मी चांगला हा पराठा शेकून घेते. ह्याला वरून साजूक तूप मी लावलेलं आहे. तर तुम्ही साजूक तुपाऐवजी तेलही वापरू शकता, तेल तूप काहीही वापरू शकता. दोन्ही साईडने हा पराठा मस्त असा शेकून घ्यायचा आहे.
चवीला अतिशय स्वादिष्ट लागतो हा पराठा. शिवाय रताळ्याचं सेवन केल्याने vitamin A, vitamin C, potassium आणि फायबर यासारखे पोषक तत्व मुबलक प्रमाणात आपल्याला मिळतात. त्यामुळे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणून रताळ्याचं सेवन आपल्याला करायला पाहिजे. तर मुलांना तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता हा रताळ्याचा पराठा, किंवा नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा जेवणासाठी तयार करून घेऊ शकता. अतिशय स्वादिष्ट लागतो. बटाट्याचा पराठा तुम्ही नेहमी बनवत असाल, एकदा हा रताळ्याचा पराठा जरूर ट्राय करून बघा. तर इथे आपला दुसरा पराठा पण मस्त असा शेकून झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे पराठे तयार करून घेते. घेतलेल्या साहित्यापासून असे मध्यम आकाराचे 7 पराठे तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.